Shree Swami Samarth. स्वामी भक्त हो, देवाकडे तुम्ही अशी प्रार्थना करा की हे देवा परमेश्वरा समर्थ, तुझ्याकडे खूप मोठी शक्ती आहे, तुझ्या मनात अपार शक्ती आहे, माझा विश्वास खूप आहे तुझ्यावर, तुझा आशीर्वाद कायम असू दे. माझ्यावर दुःख आले तरी मी तुझे नाव घेईल, संकटे आले तरी मी तुला हाक देईल, आनंद झाला तरी मी तुला स्मरण करीन. हे गुरुराय, मला या भावनेवर स्थिर कर की माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत आहे. हे देवा, मला योग्य दिशेने जाण्यासाठी मार्गदर्शन दे. हे स्वामी राया, कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच आपण एवढे देव करतो, पण या पृथ्वीवर देव आहे का, इथपर्यंत आपल्या मनात नको ते शंका येऊन जातात. पण स्वामी भक्त हो, हीच तर खरी वेळ आहे आपल्या स्वामी भक्तींची, आपल्या परीक्षेची, आपल्या विश्वासाची. त्यामुळे आपल्या भगवंतावरती आपला विश्वास ठेवा. खरं पाहाल इथून खेळ सुरू होतो. स्वामी लिहिलेच, फक्त स्वामी माऊलीवरचा विश्वास तुम्ही सोडू नका. आणि तुमचा जर स्वामींवरचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. या संदेशात तुम्ही 10 जणांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्त हो, विश्वास ठेवा, कारण भगवंत कधीच तुम्हाला रडवणार नाही. तू कितीही मोठ्या अडचणीत सापडला तरी फक्त मला मनापासून हाक मार, मी कायम तुमच्या पाठीशी उभा आहे, असे आपले स्वामी आपल्या प्रिय भक्ताला म्हणतात. माझ्यावर विश्वास असेल तर तुझे हे सुद्धा दिवस सरतील. बाळा, तू एकटा नाहीस, तर मी तुझ्या पाठीशी उभा आहे. घाबरू नकोस. वाटेत चालत चालत खूप काटेरी वाटे असते, पण थांबायचे नाही. स्वामींची साथ कधीच तुला एक सोडणार नाही. आजच्या या धावपळीच्या आयुष्यात प्रत्येक व्यक्ती हा पळत आहे, पण त्यातील काही मोजकेच व्यक्ती त्यांचे ध्येय पूर्ण करीत आहेत, जेणेकरून जास्त तर लोक त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचत नाहीत. आपण जेव्हा आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो तेव्हा आपल्या मनात अनेक नको ते विचार येत असतात, जसे की मला हे मिळू शकेल का, अरे याला मिळवायला तर खूप वेळ लागेल,
माझ्याकडे तर एवढा वेळच नाही, असे बरेच प्रश्न, मी यशस्वी झालो तर लोक काय म्हणतील, असे अनेक प्रकारचे प्रश्न आपल्याला पाहिलेच पडतात. आणि त्यातील सगळ्यात मोठा प्रश्न हा की मी हाती घेतलेल्या कामात यशस्वी होईल की नाही. पण बाळा, विश्वास ठेव स्वतःवरती. तुझे काम जर हिताचे असेल, योग्य असेल तर तू अजिबातच घाबरू नकोस, कारण माझी साथ तुला कायमच मिळणार आहे. तू आमचा प्रिय भक्त आहेस, आमच्यावर तुझा पूर्ण विश्वास असू दे. तुझ्या मनातील सर्व भीती कायमची काढून टाक.
मी करू शकेल का? तुझ्या कामावर तू लक्ष केंद्रित कर. लोक काय म्हणतील याचा विचार जर का तू करत बसशील तर तुझ्या जीवनात तू कधीच यशस्वी होऊ शकणार नाहीस. होय बाळा, आम्ही खरेच सांगतोय. लोकांकडे पूर्णतः दुर्लक्ष करून तू आपल्या ध्येयावर फोकस कर आणि मन लावून जिद्दीने तू प्रयत्न करत राहा आणि मग बघ, तुला वाटत असलेली भीती क्षणात निघून जाईल. तू तुझ्या आयुष्यात यशस्वी सफल नक्कीच होशील. जर माझ्याकडे विश्वास असेल तर होय स्वामी आई विश्वास आहे असे टाईप करा. आणि स्वामी भक्त हो, खूप त्रास होत आहे, भीती वाटत आहे तर स्वामी समर्थांचं नामस्मरण नक्कीच तुम्ही करा. पण भिवू नकोस, माझी शांती तुझ्याबरोबरच असेल. माझे वैभव आज रात्रीच तुझ्या जीवनात दिसेल. माझ्या लेकरा, मी तुझी आई आहे. मला तुझं सगळं दुःख माहीत आहे, पण ते सगळं दुःख, यातना, भोग आता संपणार आहेत. जर तुझा देवावर विश्वास असेल तर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक, अन्यथा इथे सोडून the less तरी चालेल. पण मला माहीत आहे तू माझा लाडका प्रिय भक्त आहेस. स्वामी भक्त हो, आयुष्यातील अनुभव आपल्याला खूप गोष्टी शिकवत असतात. संपूर्ण जग हा विचार करतो की हा खोटारडा ऑनलाईन आलेला चुकीचा संदेश आहे. जे दुर्लक्ष करत नाहीत ते अपूर्ण सोडून देतात. हा दैवी संदेश पूर्ण पाहत नाहीत. जे देवावरती विश्वास ठेवत नाही ते लोक खूप मोठी चूक करतात. पण जे देवाकडे दुर्लक्ष करत नाहीत त्यांना स्वतः दैवी शक्ती मदत करत असते. कदाचित तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करणार नाही हे मला माहीत आहे. शुद्ध मनाने हा संदेश एकदा ऐकून ग. भूतकाळातील ज्याच्या गोष्टी वाईट घडल्या त्यांच्या जागी तुम्हाला आता आनंद, समृद्धी आणि अनपेक्षित चमत्कार पाहायला मिळणार आहेत. तुम्ही जे प्रार्थना करत आहात ते नक्कीच येत्या आठवड्यात पूर्ण होणार आहे. कारण आज साक्षात देवाने घोषित केले आहे की तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरठ्यावर आहे. आर्थिक संघर्षाचे दिवस, चिंतेचे दिवस आता संपत आले आहेत. देवावर तुम्ही विश्वास ठेवलाच पाहिजे, कारण तो तुमच्यासाठी लढायला लढतो. तो तुम्हाला तुमच्या नावाने ओळखतो. तो नेहमी तुमच्या चांगल्या गोष्टीचा विचार करतो. तुमच्यासाठी त्यांच्याकडे अधिक चांगली योजना आहे. तुमच्या गरजेच्या वेळी तो तुम्हाला आश्रय देतो. त्यामुळे तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंतावरती विश्वास असेल तर माझा देव महान आहे आणि श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी उभे आहेत असे टाईप करा. स्वामी भक्त हो, तुमची वाईट वेळ आता या आठवड्यात संपणार आहे. नवीन अद्भुत चमत्कार सुरुवातीसाठी तुम्ही तयार राहा की तुमच्याकडे आता सकारात्मक पद्धतीने तुम्ही तुमचे आयुष्य जगा. तुम्ही शांतपणे असं भगवंताला बोला की प्रिय देवा, जीवन न्याय नाही हे समजून घेण्यासाठी मला सामर्थ्य दे. माझ्यावर वेळोवेळी येणाऱ्या विकृत विचारावर मात करण्यासाठी मला तुम्ही मदत करा. आयुष्यातील सर्व टप्प्यावर तुमच्याकडे वळण्यासाठी मला तुम्ही मदत करा. मला तुमच्या आवडत्या प्रमाणेच प्रेम करण्यास मदत करा. मला क्षमा करण्यास तुम्ही मदत करा.
जसे की तुम्ही मला नेहमी क्षमा करत असता. भगवंतावरती विश्वास ठेवून भगवंताला अशी प्रार्थना करा आणि बघा, एक अद्भुत शक्ती तुमच्याकडे संचारेल. Shree Swami Samarth, Shree Swami Samarth. धन्यवाद.